माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली. सगळ्यांना.
कृपा केली गहिनीनाथा.
गुरु सकळ सिद्धांत तयाचा मुख्य शिष्य.
नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. आज रामनवमीच्या महोत्सवामध्ये फेज 2 तळोजा ठिकाणी मोठा उत्सव साजरा करण्यात आला आहे. सार्वजनिक उत्सव खरं तर पाहायला गेलं तर या ठिकाणी साजरा करण्यात आला आहे. कोणत्याही संस्थेचा कोणत्याही नाही, तर सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी ज्ञानेश्वर माने असतील, अनेक लोकांनी या ठिकाणी एकत्र येऊन अचानक एका दिवसात रामनवमीचा प्रोग्राम करायचा ठरवला. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, सगळे कीर्तनकार मंडळी आहेत. काय नेमकी प्रतिक्रिया आहे, हा उत्साह नेमका काय होता? अनेक वर्षानंतर खरं तर रामनवमी साजरा केली जाते. आज आपल्यासोबत अक्षरशः महाराज आहेत, महाराजांसोबत खास बात करणार आहोत. महाराज, खरं तर आज रामनवमी म्हणतात तो तुम्हाला सर्वात शुभेच्छा. काय सांगाल, आज खरं तर तुम्हाला ही सेवा करायचं इथं तळोजा फेज 2 मध्ये अवसर मिळाला, काय बोलता?
खरं तर आज हा आनंदाचा क्षण आहे. सूर्याचं तेज आहे, चंद्राची शीतलता आहे, आकाशाची व्यापकता आहे, समुद्राची खुली आहे, हृदयाची विरहता आहे, मातेचं मातृत्व आहे, कर्णाचं दातृत्व आहे. जगाच्या पाठीवरती असा एकही कोपरा नाही की जिथे राम जन्माचा उत्सव साजरा होत नाही. खऱ्या अर्थाने एक दिवसाच्या नियोजनामध्ये सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी परवाच्या दिवशी अचानक फोन केला की महाराज, राम जन्माचं संध्याकाळी तुम्हाला कीर्तन करावं लागेल. मी माझं भाग्य समजतो. तर ह्या तळोजा गावचं सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचा मी आभार मानतो की एका दिवसाच्या नियोजनामध्ये इतकं सुंदर तुम्ही नियोजन केलं, अन्नदान झालं, सगळं भक्तिदान झालं, सगळं काही केलं, पत्रकार मंडळींनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी मानतो. रामकृष्ण हरी.
नक्कीच पाहायला गेलं तर आपल्यासोबत अनेक पदाधिकारी देखील आहेत. महाराज, तुमच्याकडे येतो, काय सांगाल एकंदरीत आजचं वातावरण खरं तर पाहायला गेलं तर रामनवमी स्पेशल झालेलं आहे, कसं पाहता?
आज सर्वांना रामनवमी स्पेशल असं काही म्हणता येणार नाही, परंतु वेळोवेळी आपण एकत्र आलं पाहिजे आणि आपले 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण हेच सांगतं की तुम्ही एकत्र या. एकत्र आल्यानंतरनं नामस्मरण घडतं, परंतु त्याही व्यतिरिक्त आपल्याला आपल्या विचारांची देवाणघेवाण करता येते आणि त्याच्यातून बरंच काही आपल्याला शिकता येतं. अशा प्रकारचे जे काही आपण कार्यक्रम आयोजित करत असतो, या कार्यक्रमामध्ये आता हजारोच्या संख्येने आपण भाविक आलेलो आहोत आणि हजारोच्या संख्येने भाविक आल्यानंतरनं इथे रामनामाचा तर जप झालाच, परंतु त्याही व्यतिरिक्त आपल्याला बरंच काही या ठिकाणी शिकता आलं. समाज काय आहे, समाजामध्ये एकी आल्यानंतरनं कशा प्रकारचे कार्यक्रम होऊ शकतात किंवा हे करत असताना समाजाला एकत्र येण्याची गरज काय आहे, ही याच्यातून कळून जाते.
नक्कीच महाराज, तुमच्याकडे येतो. आसावरीमध्ये आपण राहत असाल, आपण मागे वारंवार Maharashtra News 36च्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांवर चर्चा केली, आज सामाजिक उपक्रमात देखील तुम्ही आहात, काय सांगाल?
खरं तर ही तळोजा फेज 2मध्ये एक संपूर्ण नवीन वसाहत आहे, जिथं सिडकोनी 3-4 सोसायट्या बांधलेल्या आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आणि बरेच नवीन रहिवासी या ठिकाणी आलेले आहेत.
तर आमचा नेहमीच प्रयत्न असतो की आपल्या पुढच्या पिढीला एक सांस्कृतिक आवड निर्माण झाली पाहिजे. खरं तर आम्ही सगळे पोट भरणारे लोक आहेत, तिथं ठिकठिकाणाहून गावावरून या ठिकाणी आलोत, काहीतरी जॉब करतो, पण आपली पुढची पिढी, आपण शहरामध्ये राहायला आलो तर ते आपल्या ह्या संस्कृतीपासून दूर जाता कामा नये. त्याच्यामुळे मी नेहमी म्हणत असतो की विज्ञानाच्या वाटेवर चालत असताना अध्यात्माची साथ सगळ्याला असायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आमचा हा प्रयत्न असतो. आणि याच्यासोबतच वेगवेगळी शिबिरं तुम्ही पाहिलं असेल, स्वच्छता कॅम्पेन, वृक्षारोपण, आम्ही सगळे उत्सव मोठ्या थाटामाटात साजरे करतोय. आणि पहिल्यांदाच आम्ही सर्व सोसायट्या मिळून एक तळोजा फेज 2मध्ये नुसत्या सिडको सोसायट्या नाही तर प्रायव्हेट सोसायट्या पण सर्व मिळून एक मोठा जल्लोष या ठिकाणी साजरा करत आहोत. तर इथून पुढे आमचे कार्यक्रम असेच वाढत जातील आणि सगळ्यांना एकजूट ठेवून एक सुखाने सगळे नांदतील अशी आपण आशा बाळगूया.
नक्कीच. पुढच्या वर्षी आणखीन वेगळी काही रणनीती या ठिकाणी पाहायला मिळेल का? वेगळं स्वरूप या ठिकाणी रामनवमीच्या निमित्त पाहायला मिळेल का? नागरिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय काय सांगू इच्छाल?
नक्कीच यावर्षी तुम्ही पाहिलं असेल की हे पहिलं वर्ष आहे आपलं, बाहेर आपण रामनवमीचा प्रोग्राम घेतोय. तर आता सगळे जे श्रीराम भक्त आहेत पुढच्या वेळी पण, यावेळी आम्ही आज जर तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण खरं तर हा 2 दिवसात पूर्ण प्रोग्राम झाला आहे.
बरोबर,
रात्री 3 वाजेपर्यंत अक्षरशः सगळे श्रीराम भक्त या ठिकाणी थांबले, सगळं नियोजन केलं, सगळी परमिशन वगैरे घेऊन आलो आणि आज कार्यक्रम झाला. तर पुढच्या वेळी नक्कीच आम्ही 2-3 महिने आधीच सर्व श्रीराम भक्त मिळून आम्ही एक नियोजन करू.
ठीक,
होऊ शकतं की 3 दिवसाचा किंवा 5 दिवसाचा कार्यक्रम आम्ही या निमित्ताने नक्कीच करू.
अगदी अगदी अगदी. दादा तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज मोठा जमाव, खरं तर महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये सगळ्या मोठ्या उत्साहात सण साजरा केला जातो, कसं पाहाल?
प्रथमतः सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. ॲक्च्युली आजचा जो कार्यक्रम होता, जी रूपरेषा होती, मी पाहिलं बरेचसे आपले फेज 2चे सर्व लोक इथे जमले होते. ॲक्च्युली फर्स्ट टाईम आपण पूर्ण सोसायटी एकत्र येऊन हा कार्यक्रम आयोजित केला होता. महिला सर्व एवढ्या आवर्जून आल्या होत्या, त्याच्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो आणि असाच कार्यक्रम आपण पुढे करण्याचा प्रयत्न करू, ज्या अनुषंगाने आता जी पब्लिक आहे ती आपण एकजूट करण्याचा प्रयत्न इथे नेहमीच करू.
हां, नक्कीच सर, नक्कीच पाहायला गेलं तर ताई तुमच्याकडे येतो, कसं पाहाल आज या ठिकाणी अनेक महिला अनेक पुरुष या ठिकाणी आपल्या जीवनात धावपळीच्या जीवनातला वेळ काढून उपस्थित राहिलेले आहेत, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, हा मोठा समूहातला कार्यक्रम या ठिकाणी पार पडलाय, काय भूमिका आहे?
पहिले तर सगळ्या राम भक्तांना श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज इथे एका दिवसाचीच तयारी होती तरी पण हजारो पब्लिक जुळलेली आहे आणि आम्ही हेच प्रयत्न करत असतो की आपली संस्कृती कुठेतरी काही दिवस म्हणजे लपली होती तर काहीतरी दाखवायचा प्रयत्न आपण करतोय. दरवेळेस काहीतरी उत्साह आपण साजरा करतोय. हळूहळू थोडी तर असेच प्रोग्राम करत राहू आणि असाच उत्साह लोकांना दाखवत राहू.
सर तुमच्याकडे येतो, कसं पाहाल अगदी थोडक्यामध्ये काय भूमिका आहे? हा उत्साह नेमका अचानक ठरलेला आहे तरी मोठा प्रसिद्धाचा लाभलेला आहे, काय पाहाल?
मी एका शब्दात सांगायचं म्हणजे this time is 11th hour. अगदी शेवटच्या क्षणी हे जे घडून येणार, शेवटी श्रीरामाची कृपा आणि सर्व सोसायटी या ठिकाणी एकत्र येऊन हा कार्यक्रम जो साजरा केला त्यामध्ये दीक्षाताईचं मोलाचं योगदान आहे, जाधव साहेबाचं आहे, त्याचबरोबर गणेश भाऊ शिंदेंचं आहे. आणि हे सगळं घडत असताना खरं म्हणजे महाराजांचं सर्वात मोठं योगदान आहे की कारण त्यांचे जे कीर्तनाद्वारे आपल्याला खऱ्या अर्थाने प्रबोधन झालं आणि या धावपळीच्या युगामध्ये, विज्ञानाच्या युगामध्ये आपल्याला अध्यात्माची जोड जर काय असेल तर ते आपल्याला महाराजाकडून शिकायला मिळाली. आणि मी आज अतिशय याच्यासाठी आनंदी आहे की सुनील महाराज हे माझ्या गावाकडचे आहेत आणि मला एवढा आनंद झाला की खरोखर सांगायचं म्हणजे ते एक अनाथ आश्रम म्हणजे त्या अनाथ मुलांना ते शिक्षण देतात आणि त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
चालू कुठे सुनील यांना इकडे
आणि याचं सर्व श्रेय जे आहे मी सर्व सोसायटीतील जी जनता आहे, जे ज्यांनी पुढाकार घेतलेला आहे, आम्ही सर्वच आलो त्यामध्ये, यांना मी देतो. आणि या ठिकाणी शेवटी आणि आपलंसुद्धा या ठिकाणी आभार आहे, कारण तुमच्यामुळं आम्ही हे सगळं जग बघतोय.
हा नक्कीच नक्कीच नक्कीच. येस येस येस.
आणि सर्वांचं पुन्हा एकदा मी प्राध्यापक देवीदास राठोड सर्वांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. पाहायला गेलं तर आपल्या सोबत आणखीन आहेत. सर तुमच्याकडे येतो, काय सांगाल, काय भूमिका आहे?
नमस्कार, मी कुलदीप पवार. मी तळोजा फेज 2मध्ये गेली 2 वर्ष झालं राहतोय आणि आज जो कार्यक्रम झाला इथे गोरखदादांच्या माध्यमातून असो, मानेसाहेबांच्या माध्यमातून असो, आणि मुख्य म्हणजे भेंडे महाराजनी जे पद्धतीनं कीर्तन इथं दिलेलं आहे त्या पद्धतीने नक्कीच समाज प्रबोधनाचं इथं काम झालेलं आहे आणि अतिशय सुरेख आणि असे कार्यक्रम आम्ही पुढं जाऊन आयोजित करू या सर्व मित्रांच्या बांधवांच्या वतीनं
हा काम झालेलं. नक्कीच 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 नक्की. पुढच्या वर्षी आणखीन वेगळं रूप या ठिकाणी पाहायला मिळेल.
खूप चांगलं रूप मिळेल असं सर्वांच्या वतीनं मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर तुमच्याकडे येतो, कसं पाहाल? खरं तर महत्त्वाची भूमिका तुमची आहे. या सगळ्या परमिशन सिडको प्रशासनाच्या असतील किंवा सगळा लेखाजोखा आहे, खरं तर मेन भूमिका तुमची देखील यामध्ये आहे आणि तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात. काय सांगाल, कार्यक्रम अखेर पार होतोय, कसं पाहता?
नमस्कार, मी ज्ञानेश्वर माने, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना अध्यक्ष, तळोजा शहर. 2 दिवसापूर्वी आमचे मित्रमंडळ जमलो होतो आम्ही. तर ते म्हणले की माने महाराज आपल्याला काहीही करून रामनवमी साजरी करायची. तर आता करायची पण कशी करायची, त्यासाठी परमिशन कशी आणायची. तर श्रीरामाच्या कृपेनेच आम्हाला ही परमिशन भेटली खरं तर.
बरोबर. हा
आणि माझ्या जे प्रयत्नाचं चीज झालं माझ्या, आणि यातच माझं समाधान आहे.
प्रयत्न. नक्कीच नक्कीच
यात माझं कुठलंही म्हणजे एक हे नाही, माझं म्हणजे सर्वत्र रामाला अर्पण आहे.
नक्कीच.
आणि सर्व जेवढे आज इथं भाविक भक्त आलेत त्याच्यामुळे आणखीन आमच्या उत्साह वाढला आमच्या कार्यक्रमाला.
उत्साह वाढला.
तर मी सगळ्यांचे आभार मानतो.
बस. सर, काय सांगाल, काय भूमिका आहे? तुम्ही देखील केदार संकुल सोसायटी देखील या ठिकाणी सगळ्या मारवा असतील की आसावरी असेल, अनेक गृहनिर्माण सोसायटी या ठिकाणी उपस्थित आहेत. कसं पाहता, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात?
जय श्रीराम. मी अशोक विरकर, केदार सोसायटी. आणि हा जो कार्यक्रम जो आयोजित केला ते सर्व सोसायटीमधून हे नियोजन झालेलं आहे. त्याचं सर्व श्रेय म्हणलं तर गोरखभाऊ मानेसाहेब असतील, यांनी खूप म्हणजे जास्त प्रयत्न केला की आपल्याला करायचंच आहे.
सहकार्य.
तर त्यांच्या पाठबळासाठी आम्ही मीटिंग लावली, बोलो नियोजन करूया, काय करता येईल आपल्याला.
अगदी बरोबर.
बाकी त्याच्यामुळे कार्यक्रमाला खूप प्रोत्साहन लोकांनी दिला. फर्स्ट टाईम आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्या पुढे आपण खूप सारे मोठे मोठे कार्यक्रम करू आणि सर्वांनी सहकार्य केलं तर अजून ह्याच्यापेक्षा आपण मोठा कार्यक्रम करत राहू, हेच अपेक्षा आहे. जय श्रीराम.
नक्कीच पाहू शकता नागरिकांचा जल्लोष देखील पाहायला मिळतोय. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता, आज तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, ॲडव्होकेट असताना आपण आपली काय भूमिका आहे?
रामनवमीच्या आजच्या ह्या उत्साहाच्या कार्यक्रमानिमित्त मारवा गृहसंकुलात ॲक्च्युली खरं तर ह्या सगळ्या पूर्ण रामनवमीच्या ह्या कार्यक्रमाचं श्रेय माने साहेब झालं, खेडकर साहेब झालं, शिंदे साहेब यांनी जे अतोनात प्रयत्न केले. काल रात्री उशिरा 3 वाजेपर्यंतसुद्धा जे आम्ही पाहत होतो, काम चाललेलं होतं. आणि यांनी मी ॲडव्होकेट अशोक पोटे, मारवा गृहसंकुलाचा मुख्य प्रवर्तक आहे आणि ह्या सगळ्यांनी मारवा सोसायटीला जी अन्नदान करायची संधी दिली आणि दिलीप जाधव साहेब झालं, दीक्षा जाधव यांनी त्यांचं विशेष सहकार्य याच्यात मिळालं. तर हे जे अन्नदान आणि हे मारवा गृहसंकुलातील सर्व सदनिका धारकांच्या वतीने आज आपल्या रामनवमीच्या निमित्ताने इथे देण्यात आलं आणि असंच आम्हाला सर्वांना ही संधी वेळोवेळी मिळावी आणि फक्त हे दोन आजचा एक दिवसाचा नाही, इथून पुढे अनेक वेगवेगळे कार्यक्रम होतील, तर अशा पद्धतीने राबून मोठ्या उत्साह साजरा करावा अशीच अपेक्षा करतो.
नक्कीच पाहायला गेलं तर रामनवमी उत्सव या ठिकाणी पूर्ण होताना दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साईनाथ शिंदे सोबत सुनील कातारे, Maharashtra News 36, आदर्श न्यूज सोबत.